मग डोकं दुखायला माझं.
बोल ना नाव काय तुझं?
सांग लवकर पटकन चित्रा. हा.
बघते का आम्ही कधीपासून तुला बो हे करतोय.
माझी पिशवी आहे पेटी काय झाली रे?
हाय हाय.
मला घरी सोड ना.
हा.
नाव सांगा तुमचं.
चित्रा.
नवऱ्याचं?
पूर्ण सांग पूर्ण.
नवऱ्याचं नाव?
दिलीपरावजी.
हा दिल प्रभू.
दिलीपरावजी सोबत.
काय आडनाव?
सो दिलीप प्रभू नाव.
दिलीपरावजी सोबत.
हा.
काढते नीट कर.
बर काढलं हा. हा. नवऱ्याचं नाव?
दिलीपरावजी रावजी सोपती पोरबू म्हणून द्यायला लागली होती
बर आडनाव?
सोम.
पिंगळ्याचा.
आडनाव?
झाल्या पिंगळ्याचा.
पोरं किती तुम्हाला?
सोमप.
मिनीतून.
तुमचा ऍड्रेस सांगा.
सोनप सोमप.
जायचं ना घरी? थांबा रिक्षावाला थांबवलाय.
आडनाव.
मग तेच नाही.
ऍड्रेस सांगा.
पटापटा नावं सांगो रिक्षा आली खाली. तुला जायचं आहे ना मग नावं सांग तिथं पोलिसाला दाखवावं लागतंय.
कोणाची?
तुझं सगळी माहिती नको तिथं पोलिसांना. मग पोलिसांना सगळी माहिती असेल तर तुला पोचवू आम्ही. सांग आता तुझ्या वडिलाचं नाव सांग. एकच भाऊ आहे.
मला सांग दोन आहेत.
मग सांग की.
त्या दोन भावांची नावं सांग ना.
सांग एकाचं रतन एकाचं
त्यांना
मग काय?
पण राहते कुठं हे महत्वाचं आहे आपलं. राहते कुठं हे महत्वाचं आहे. ते जातो वडिलाचा जातो वडिलांपदी असेल नसेल काय माहीत.
कुठं राहते सांग. कुठं राहते सांग.
राहते कुठं हे महत्वाचं आहे.
तू कुठून आली कुठं राहते?
पत्ता महत्वाचा आहे आता.
ए फुरसुंगी दत्त मठात नेऊन सोडा ह्यांच्या.
दत्तमठ
फुरसुंगी दत्त दत्त फुरसुंगी दत्त मठ. दत्त मठ.
कुठं आलं हे? हे कुठं आलं? हे कुठं आलं? दत्त मंदिर.
खोलीवर जायचंय मठावर नको.
कुठं आहे खोली? खोली कुठे आहे?
खोली कुठं आहे सांग की मग तिथं सोडून.
मग खोली सांग पटकन सांग.
खोलीच हा?
हाय हाय मठात येताना आता दिसली होती खोली.
पण कुठं आहे तिथं नेमकं?
जिकडे येताना दिसली ऑटोमधनं खोली दिसली आता.
म्हणजे मठापाशीच खोली आहे का?
रोडच्या पलीकडं.
रोडच्या पलीकड मठाच्या पलीकड.
हां मग पत्ता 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 पत्ता.
पत्ता सांग पत्ता सांग.
खोली इकडं मागच्या. हेच.
फुरसुंगी मठ. आणि अजून?